दक्षिण सोलापूर तालुक्यातील साखर कारखान्यांचे सध्या गळीत हंगाम जोरात सुरू आहे. त्यामुळे ऊसाच्या तोडणीला वेग आला असून औराद, बसवनगर, मंदूप, निंबरंगी, भंडारकवठे, माळकवठे, औज या परिसरात ठिकठिकाणी ऊसाच्या वाहतुकीची वाहनं ही धावत आहेत. त्यामुळं रात्रीच्या वेळी अपघाताला निमंत्रण मिळत आहे. सध्या मंदूप परिसरामध्ये ट्रॅक्टर व ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र असून ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर ट्रॉलींना आणि ट्रकला मागील बाजूस रिफ्लेक्टर लावलं नसल्याचं दिसून आलं. त्यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलंय. मागील बाजूस रिफ्लेक्टर नसल्यामुळं अन्य वाहन चालकांना अंधारात ऊसाच्या वाहनांचा अंदाज येत नाही. परिणामी उभ्या वाहनांना धडकून अपघात होण्याची शक्यता वाढत आहे. रात्री मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक होते. या वाहनावरील चालक कसलाही विचार न करता वाहने सुसाट पळवतात. त्यामुळे अनेकदा अपघातही होत आहेत. तसेच वाहनांना मागे पुढे रिफ्लेक्टर लावले नसून त्यामुळे कोणतं वाहन कुठे उभं आहे किंवा कुठे धावत आहे हे समजत नसल्यामुळे अपघाताचा धोका हा वाढत आहे. वजन मर्यादा, रिफ्लेक्टर बसवणे यासह कोणत्याच वाहतूक नियमांचं पालन होताना दिसत नाहीये. ट्रॅक्टर चालक ऊस वाहतूक करत असताना ट्रॅक्टरमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावून ऊसाची वाहतूक करत आहेत. त्यामुळे मागून पुढे येण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या वाहनांना कितीही मोठ्या प्रमाणामध्ये हॉर्न दिला तरीही हे गाणं लावलेले ट्रॅक्टर चालक वाहनांना रस्ताही देत.